मित्रांनो, तुम्ही जो व्हिडिओ बनवता इथं आपल्या ऑफिसमध्ये बसून जी लोक बघतात, तुमची भेट घेतात, पण ते तुमच्याकडे येत नाहीत.
बघतात बघतात.
ते डायरेक्ट ते तळेगावच्या ऑफिसमध्ये जाऊन तिथं बुकिंग घेतात आणि बरेचसे लोक आजूबाजूला जाऊन बघून फसलेले आहेत. मित्रांनो, हे एक मित्र पाहुणे आलेले आहेत आमचे, ह्यांनी पण एक तिथं गुंठा बाजूवाल्यापाशी घेतलेला आहे. ह्यांनी
नाही नाही सत्तार साहेब, काय होतं माहिती का, आपली जाहिरात बघून लोक चौकामध्ये जातात, कासारी फाटा.
बिलकुल.
आपण कोणावर ब्लेम करू शकत नाही, बरोबर ना?
नाही, पण ते ज्या ठिकाणी जात्यात त्या व्यक्तीने सांगायला पाहिजे तुम्ही कुठून आलात आणि तुम्ही कुठले ऍड बघून आलात आणि तुमचा संपर्क झाला का कासिम भाई सोबत, शाहिद भाई सोबत किंवा कॉन्टॅक्ट झाला का?
पण बिलकुल. बरोबर. नाही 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 सत्तार भाई, प्रॉब्लेम काय माहिती का, तिथं लोक जातात पण लोक डायरेक्ट फसू राहिलेले. काय काय होऊ राहिलं माहिती का, आपण कासारी फाटा जो आहे त्याला एवढा फेमस केला, एवढा फेमस केला की आज संपूर्ण जगामध्ये कासारी फाट्याला लोक सर्च करू राहिलेले गुगलवरती.
पण तुमचं युट्यूब वरती बघितल्यानंतर कासारी फाट्यावर जाऊन तिथं आजूबाजूला डेव्हलपरचे बोर्ड लागलेले आहेत मित्रांनो, ते बोर्ड बघून त्याला कॉन्टॅक्ट करतात.
बरोबर बरोबर बरोबर. आणि आणि मंडळी, व्हिडिओ संपूर्ण पहा, अशी डिटेल अशीच चर्चा आपण असणार आहे. जे चाळीसचा टायटल दिलेलं आहे ते कसं काय आणि कुठं, तर शाहिद भाऊ आपल्याला सांगणारच आहे. शाहिद भाऊ शाहिद भाऊंनी पण म्हटले की आज आपण हा विषय धरला पाहिजे आणि हा विषय घ्यायला पाहिजे, कारण की बघा आमचा जे काय म्हणतात मकसद, हेतू, आमचा जो हेतू आहे की ह्या चॅनलवरती येऊन डिटेल देणं, सगळी बारकाईने तुम्हाला आपण आजपर्यंत जे काय बोललं ते सगळं आपण सांगत आलेलं आहे. आणि लोक आणि आपल्यामुळं कोण फसलं नाही पाहिजे आणि आमच्यामुळं नाही फसणार. लो लोक लोकांना असं वाटतं की कमिशन वगैरे द्यायला लागणार या लोकांना, तर तसं काही प्रकार नाही आपल्याकडं. व्हिडिओ संपूर्ण पहा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
तर जय जय पुणे.
मी कासिम शेख, तुमचे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज या चॅनलवरती शाहिद भाई असणार आहे, मी असणार आहे, आपल्या समोर सत्तार साहेब सुद्धा बसलेले. स्वागत करतो मी मंडळी. थोडंसं मला कॅमेरा इथं ठेवायला लागणार आहे आणि सगळी मंडळी तुमच्या समोर दिसणारच आहे. तर फक्त एकच बोलणार आहे की व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ संपूर्ण पाहायचं, माहिती घ्यायची. आज तुमच्यासाठी इथं ऑफिसवरती चर्चा चालणारच आहे, तर तुम्ही कुठं जाऊ नका, व्हिडिओला संपूर्ण बघा आणि माहिती घ्या या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनलवरती. मंडळी, सत्तार साहेब बी आहे आणि शाहिद भाई बी आहे. कॅमेरा इथं लावतो ते बरं पडणार. ओके, तर चला सुरुवात करू. सत्तार साहेब, तुम्ही काय बोलत होते, म्हणजे कसं काय लोक फसतात?
लोकांना सांगण्याचा माझा हेतू हे आहे की जो कोणी व्हिडिओ बघत असेल, व्हिडिओ बघितल्यानंतर कॉन्टॅक्ट तुमच्या सोबत होतो, तुमचा दोघांचा नंबर दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करतात आणि ते डायरेक्ट जाऊन तिकडे कॉन्टॅक्ट तिकडे करतात डेव्हलपरकडे. तर हे चुकीचा निर्णय आहे. आणि डेव्हलपरचे जे काही तिथं ऑफिसमध्ये स्टॉफ आहेत त्या लोकांनाच माझं सांगणं आहे की तो कुठून आले, कारण घडलेला आहे ते असं आम्हाला स्वतःला घडलेलं आहे. कारण त्यांना सांगणं आहे आमचं की तुमचं रिलेशन आमचे कायम ठेवायचे असेल तर असं करू नका.
ना बिलकुल तसं आहे. पण बघा मंडळी, तुम्ही आमचे व्हिडिओ बघितले, आमचे नंबर दिलेले, बघा तुम्हाला तुमच्याकडून एक रुपया सुद्धा आपण कमिशन घेत नाही किंवा आम्ही जे सांगतो, जी डिटेल देतो ती डायरेक्टली तुमच्यासाठी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून असती एक एक डिटेल. आज आपण बरेचसे असे व्हिडिओ चालू केलेले, दहा हजार रुपये गुंठा, वीस हजार रुपये गुंठा, पण आपण देत नाही. आपण बोलत असतो आपल्या बरोबर मोस्टली आपल्या बरोबर जे आहे ना कोकणामधून आलेले रत्नागिरीचे आमचे मित्र आहे जुने. अं, साहेब तुमचं मी स्वागत करतो आपल्या या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल वरती. तर साहेब तुम्ही कोकणाबद्दल सांगा, काय माहिती द्या रत्नागिरी बद्दल, काय बोला ना साहेब. बर चला मंडळी, ते म्हणतात की मी तिथे राहिलाय, मी काय बोललं आणि त्यांचं नाव खूप फेमस आहे आणि तिकडचं फसवण्याबद्दल काय बोललं तर म्हणजे असं होऊ राहिलेलं तिथं तुमच्या समोर आहे. आता तुम्ही बघितलं असाल, म्हणजे कॅमेरा तिथं केलं होतं, आमचे मित्र येते ते खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम चालू आहे सत्तार साहेब.
बिलकुल कासिम भाई, आता आम्ही आतापर्यंत जे आलो, तुमची सोबत आली, प्लॉट बघितले, भेट घेतली, शाहिद भाईकडून कॉन्टॅक्टवर आमचं बरेचसे कामं करून घेतले, कागदपत्राचे म्हणा आणखी कुठले असतात. तर आमची अपेक्षा एवढीच आहे, माझा कोणी जर कस्टमर असेल तुमच्या ऑफिसला येऊन भेट द्यावं, तुमच्याशी चर्चा करावं, मी नसलं तरी चालेल, कारण माझे कस्टमरला पण मी सांगतो, ऑफिसचा ऍड्रेस सांगितलेला आहे, नागपूर चाळमध्ये तुमचं डिटेल आणि माझे व्हिजिटिंग कार्ड सुद्धा छापलेले आहेत, तर त्या लोकांना बरेचसे लोकांना वाटलेले आहेत, त्यांना ऍड्रेस दिलेला आहे, तर त्या लोकांनी तुमची येऊन भेट घ्यावं, हेच माझी अपेक्षा आहे.
बरोबर आहे. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कमिशन द्यायला लागत नाहीये, फक्त विश्वास, म्हणजे तुम्ही विश्वासाने घेऊ शकता, हेच आमचं सांगण्याचा उद्देश असतो. शेवटी सगळे जे ऑफिस आहे आणि जागा जी आहे ती एकच आहे, त्याचा दुसरा भाग नाहीये. जी जागा तुम्हाला भेटणार ती एकाच शेतकऱ्याकडून भेटणार आहे. फक्त जे विश्वास म्हणजे कागदोपत्री असू दे, पैशाच्या व्यवहारामध्ये असू दे, सर्व जे आहे विश्वासाने कामं होतात. त्यामुळं भरपूर लोक विश्वास नाही ठेवत या गोष्टीवर. आणि जसा आजचा विषय आहे की दुसरीकडे जाऊन लोक टोकन देऊन, डाऊन पेमेंटचे पैसे देऊन त्यांचं रजिस्ट्रेशन होत नाही, सातबारा येत नाही, भरपूर काही प्रॉब्लेम्स होतात, त्यांना जागेचा ताबा भेटत नाही. या सर्व गोष्टी नाही व्हावं तुमच्या बरोबर, हेच सांगण्याचा उद्देश आहे. त्यामुळे आम्ही सर्व गोष्टी ज्या आहेत, तुम्ही जेव्हा येता आमच्याकडे, आमच्याकडे आल्यानंतर आम्ही तुम्हाला आमच्या गाडीमध्ये जाऊन प्लॉट व्हिजिट वगैरे करतो, प्लॉट दाखवतो, सर्व डिटेल सांगतो, रेट सांगतो. त्यानंतर तुम्हाला हप्त्यावर पण भेटू शकतो, कॅशमध्ये पण तुम्ही घेऊ शकता. या सर्व फॅसिलिटीज तुम्हाला देतो. परत त्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट काय हवा असेल, कॅशमध्ये जे करणार असतील लोक त्यांना शंभर टक्के डिस्काउंट नाही जरी मागितला तरी आम्ही आम्ही स्वतः प्रिपेअर करतो.
शाहिद भाई, त्याच्यामध्ये विषय असा आहे, जो तुम्ही डिस्प्ले रेट ठेवलेला आहे, कारण कॅशमध्ये घ्या किंवा फक्त खरेदी खताचा विषय आहे तो तीस हजार रुपये तुम्हाला डिस्काउंट भेटणार आहे. आणि जो डेव्हलपर आम्हाला रेट सांगतो आम्ही तुम्हाला तेच सांगतो, आम्ही तुमच्याकडून एक पैसा कधी वाढवून घेत नाही. मित्रांनो, तुम्हाला इथून आमच्या ऑफिसमधून डेव्हलपरच्या ऑफिसमध्ये जाऊन पावती बनवून तुमची फाईल सुपूर्द केली जाते तुम्हाला एक महिन्याच्या अगोदर. नंतर खरेदी खत असतं, त्याचा एम आय भरायचा, तर ते सातबारा ऑनलाईनला बघितल्यानंतर त्याचं एम आय चालू करायचं.
शंभर टक्के
बिलकुल. आणि मंडळी बघायला गेलं जेव्हापासून हा चॅनल आलेला आहे लोकांच्या समोर तेव्हापासून लोकांना सातबारा काय, खरेदी खत काय सगळं कळू राहिलेलं आहे.
बरोबर आहे.
पण बघायला गेलं पण काही लोक असे आहे की त्यांना असं वाटतं की जसं जसं आम्हाला दिसतो, आपण त्या दिवशी चहा प्यायला गेलो होतो त्या लाईटीच्या बोर्डवर आम्हाला पन्नास हजार रुपये गुंठ्याचं दिसलं. आम्ही एक युट्यूबलाच बघत होतो, त्या माणसाला कळायला पाहिजे, त्याचा नंबर नाही काय नाही, व्हिडिओसाठी त्यांनी अक्षरशः त्या व्हिडिओला मिलियन पर्यंत व्ह्यूज गेलेले आणि मुंबई सारख्या एरियामध्ये त्यांनी दाखवलं की तीन लाखामध्ये एक घर, वन आर के म्हणतो तो.
ऑनलाईन जमाना आहे, ऑनलाईन मध्ये कुणी काही दाखवू शकतं, पण विश्वास कशावर ठेवावा, कुणावर ठेवावा हेच आम्ही चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतो.
हा
त्यामुळे आता फसण्याची काही शक्यता राहिलेली नाहीये. डायरेक्ट तुम्हाला यायचं आहे पुणे नगर रोड, आप Nagar road, airport road, Axis बँकेच्या एटीएमच्या जवळ आपलं ऑफिस आहे. या ऑफिसवरून तुम्हाला साईट व्हिजिटची फ्री सोय ठेवलेली आहे, पण थोड्याच कालावधीसाठी. आणि नंतर जे कस्टमर येणार त्यांना किती कस्टमर कासिमभाई लावलेले आहेत? पाचशे रुपये
हा मंडळी बघा, हे पाचशे रुपये साहेबांनी बोलले, पण ते पाचशे रुपये का लावलेले माहिती का? ज्याला खरंच गरज आहे प्लॉट पाहिजे यांना, म्हणजे त्यांना खरंच घ्यायचे असले तर तेच लोक विचार करणार की बरोबर. आणि आपण कमिशन वगैरे काय घेत नाही, ह्याचा प्रूफ हे पाचशे रुपये आहे. बघा मंडळी, रिफंडेबल आहे.
रिफंडेबल आहेत.
ते केव्हा रिफंडेबल आहे? जेव्हा तुमचा खरेदी खत होणार आहे, सात बारा होणार आहे, तेव्हा तुमचे पैसे आम्ही पाचशे ना हजार देऊन टाकू, काही प्रॉब्लेम नाही, कारण की तुम्ही स्टार्टिंगला विश्वास ठेवला. आणि बघा म्हणजे गाडी भाडा म्हणजे नुसते पाचशे जात नाही, हजार दीड हजारचा खर्च असतो, त्यामुळे आम्ही फक्त पाचशे रुपये ठेवलेले. आणि जेव्हा जोपर्यंत आपल्या खिशातून जात नाही तर समोरच्या माणसाच्या टाइमची किंमत आपल्याला कळत नाही. बरोबर ना सत्ता साहेब?
बिलकुल.
बरेचसे लोक येतात, बघून जातात, ते म्हणतात की काय राव इकडं काहीच नाही. अहो त्या लोकांनी
तुम्ही फ्री विजिट ठेवले ना तर तिथं लाईन लागून जाईल.
नाही, बिलकुल. आणि मंडळी
नाही, आतापर्यंत आम्ही फ्री व्हिजिटच दिलेली आहे सर्व लोकांना, कोणाकडूनही एक रुपया नाही घेतलेला.
बिलकुल नाही ना, प्रॉब्लेम काय झाला माहिती का? नाही नाही प्रॉब्लेम काय झाला की त्यांनी व्हिडिओ नाही बघितला. आता प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगत असतो जी चार लाख तीस हजार वाले प्लॉट, बघा नंबर पण देतो मी तुम्हाला आणि ऐकून घ्या, चार लाख तीस हजार वाले जे प्लॉट आहे ते इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे.
त्याच्यामध्ये पण अठरा फुटी रस्ता सोडलेले आहे, ड्रेनेज लाईन दिलेली आहे, प्रत्येक प्लॉटला एक एक बोरवेलचा पाण्याचा कनेक्शन दिलेले, एक रोप लावून दिलेला आहे. आणि त्या प्लॉटमध्ये अजूनपर्यंत घर नाही झालेलं, तो इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे.
जागाचा ताबा तुम्हाला भेटणार आहे.
हा, आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला किती फिफ्टी पर्सेंटेज. आणि कोण आलं असं की नाहीये तर तरी पण आम्ही एक लाख रुपये डाऊन पेमेंट करून तीन तीन जे असणार आहे ते तुम्हाला आरामशीर, हा तीन तीन वर्षासाठी तुम्ही आरामशीर हप्ता फेडू शकता, दोन वर्षासाठी.
दोन वर्षासाठी हप्ते देणार आहोत, दोन वर्षासाठी.
आणि एक लाख तीस हजार तुम्ही भरले तर तीस हजार जे आहे खरेदी खतला पैसे जातात, एक लाख जे आहे डाऊन पेमेंट आहे त्याचे. आणि मंडळी अजून एक सांगतो, आपल्याकडे जे हायवे पासून एकच किलोमीटर आहे. बघा आम्ही काय ते जागेचं नाव बोलून काय गलती केली का? बरोबर आहे का नाही सत्तार साहेब? आपण आपण कासारी फाटा म्हटलं, मी तुम्हाला वाघोली पण बोललं असतं, ते खोटं खोटं झालं असतं, पण आम्ही इमानदारीने बोलू राहिलेलं कासारी फाटा.
बिलकुल.
आणि कासारी फाटा एक दोन आहे. काही लोक म्हणतात की तिकडे गेलो होतं कासारी फाटा, अरे कुठं गेलो होतो तुम्ही? पिंपरी चिंचवडच्या कासारी फाट्याला गेलं, तुम्ही व्हिडिओज बघितला नाही अर्धवट.
ते कासरवाडी आहे.
हा कासरवाडी आणि हे कासारी फाटा आहे बघायला गेलं नगर रोड, पुणे नगर रोडचा.
नगर रोडला आहे, नगर रोडला.
आणि मंडळी इथं आपले हे म्हणजे पुणे स्टेशन पासून एक पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे, जास्त लांब नाही. आणि खरं बोलायला गेलं तर इथं तुमचा खरेदी खत सात बारा. आणि काही मला एक कॉल आला होता, त्यांनी हे प्रश्न विचारले की एन ए प्लॉट नाही का? अहो साहेब, ह्या बजेटमध्ये एन ए प्लॉट कसं काय भेटणार? तुम्ही व्हिडिओ बघत जावा, व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल दिलेली असती. आता तुम्ही जो टायटल बघितले त्या हिशोबामध्ये विचार करत असाल की चाळीस, अहो चाळीस जो असणार आहे तुम्ही टोकन अमाऊंट देऊ शकतात, एक लाख तीस जे आहे तुम्ही अर्ध डाऊन पेमेंट करू शकता जागेचा. हे हे सगळं आपण ठराविक केलेले आहे. आणि अशा
कासिम भाई, तो विषय तुम्ही जो विषय बोलला येण्याचा, त्याच्याबद्दल तुम्हाला एक माहिती सांगतो.
हम्म हम्म
ह्याच्या पूर्वी ह्याच्या पूर्वी एक गुंठ्याचा इंडिव्हिज्युअल एनए होत होता. आता शासनाने नियम लागू केला की इंडिव्हिज्युअल बंद केलेला आहे आणि खरेदी खत दहा गुंठे ते अकरा गुंठ्याचा आहे. तर तो अकरा अकरा गुंठ्याचा तुमचा एनए होऊ शकतं, त्याला काही अडचण नाही. आपण काय करतो, आज एक गुंठा जो व्यक्ती घेतो त्याला सर्च रिपोर्ट देतो, तर त्याला रिपोर्ट घेण्यासाठी काय सर्च रिपोर्ट लागतं आणि लिंकिंग लागते. तर जमीन मालकाकडून तुम्हाला प्लॉट दिला जाते, तर तो तुम्ही गुंठेवारी करायला काही अडचण नाही. तर गुंठेवारी करायला एक गुंठ्याला आज ऐंशी ते नव्वद हजार रुपये खर्च येते.
बिलकुल.
पण आज रोजी तुम्हाला गुंठा कितीला भेटायला लागलाय? पाचशे रुपयाला. तर तेच गुंठा तुम्हाला हजार ते दीड हजार रुपयाला गुंठा होणार आहे नंतर.
पण सत्तार साहेब मला हे सांगा, एक मिडल फॅमिलीच्या डोक्यावरती हे एनएचं ओझच का टाकतात? ए एने खरेदी करायची का गरज पडती? चला
असे
बँक लोन
नाही नाही ऐका सांगतो मी तुम्हाला.
आपल्यासारखे ब- बरेचसे एजंट आहेत, तर त्यांच्या डोक्यामध्ये विष पेरलेला असतंय की एन एचा प्लॉट आहे का, पण अरे तुला घर करायचे आहे, तुम्हाला घर करून राहायचे. आज तुम्ही झोपडपट्टीमध्ये राहता पाच हजार भाडं देऊन, येण्या जाण्यासाठी तुम्हाला कामाला दोन तास वेळ लागतोय, दोन तासामध्ये तुमचं दिवसाचं काम होतंय. त्या हिशोबानं तुम्ही एक गुंठ्यामध्ये घर करून राहू शकता, ग्रामपंचायतला नोंद करू शकता. भविष्यामध्ये तुम्ही एन ए पण त्याचा करणार आहे, हे लक्षात ठेवा. शासन तुमचा महसूल बुडू देणार नाही. एक घर केलं तर ग्रामपंचायत वसुलीला तयारच आहे, तुमचा महसूल खातं उद्या तयारच होणार आहे. गुंठेवारी करा, आमचं एन ए टॅक्स भरा. जोपर्यंत तुमचा गुंठेवारी शासन देत नाही तोपर्यंत तुम्हाला टॅक्स मागायचा अधिकार नाही, म्हणून तो लवकरात लवकर चालू होणार आहे.
शंभर टक्के शंभर टक्के.
पण सत्तार साहेब, येण्याचं वजन जे आहे मिडल फॅमिलीच्या लोकांच्या डोक्यावर आहे. बिल्डर असू द्या किंवा मोठमोठे जे लोक आहे करोडपती, ते ऍग्रिकल्चरच घेतात, तिकडे एने आडवा येत नाही. आता एखाद्या माणसाने मान चला की त्याने एने एने प्लॉट भेटलं.
आता मुंबई पुणे सात सात मध्ये वीस वीस मजली जे काही बिल्डिंग आहेत, जे कमर्शियल आहेत, दुकान आहेत, ह्याचं खरेदी करताना त्यांचा सातबारा नाही, लक्षात घ्या. त्यांचा फक्त महानगरपालिकेमध्ये नोंद असते, त्या नोंदच्या आधारे तो मालक झालेला आहे, त्याचा एन एन आहे वगैरे काही काय नसतं त्याच्याकडे.
आणि सत्तार साहेब बघा मंडळी, तुम्हाला एक बोलतो मी की एने मध्ये ना टाइमपास होऊन जातो. कसं काय होतं की बघायला गेलं तुम्ही एने बघता सगळं देता, टोकन आपण कॅशच देतो आपण, आणि लोनला आपण फाईल टाकतो एखाद्या बँकेकडं, आणि ती बँक नेमकं तुम्हाला म्हणते की तुमचा सिव्हिल स्कोरच डाऊन आहे, तर तिकडंच टाइमपास झाला आहे. बरोबर आहे का ना? तो टोकन दिलेला तो पण फरार होऊन जातो, कारण की तो म्हणतो समोरचा दुसऱ्याच्या नावावरती करा, तिसऱ्याच्या नावावरती करा, पण आपल्याला दुसऱ्या लोकांवर भरोसा नाही, आपल्याला आपल्याच नावाचं, कारण की पैसे देणारे आपण आहे. म्हणजे तिथं हा प्रॉब्लेम येण्याच्या इकडं घडू शकतो. आज लॉकडाऊन झालं, बरेचसे लोकांनी आपले सोने ठेवले तिथं किंवा काही ऑनलाईन पैसे काढले आणि पैसे भरत पण असताना संपूर्ण भरले पण तर त्यांनी आपल्याला क्लिअरन्स दिले नाही, म्हणून आपण आपला जो सिव्हिल स्कोर आहे तो डाऊन झालेला आहे. मला असं वाटतं की एक सत्तर ऐंशी टक्के लोकांचं हेच प्रॉब्लेम झालेले आहे की सिव्हिल स्कोर खराब.
बिलकुल.
म्हणजे
आणि विशेष करून मित्रांनो, तुम्हाला जर हे लोक जी प्रॉपर्टी देतात, कारण मी ह्यांच्याकडून प्रॉपर्टी घेतलेला आहे, कारण मला स्वतःला खात्री आहे, मी लातूरचा आहे प्रॉपर, यांच्याकडे व्हिडिओ बघूनच आलेला आहे आणि मी आज तिथं जवळपास सात गुंठे माझी प्रॉपर्टी झालेली आहे. तर मी एवढं सांगतो, आज यांनी पन्नास टक्के डाऊन पेमेंट भरलं तुम्ही, दोन वर्षापर्यंत नो व्याज, तुम्हाला पैसे फिटल्यानंतर आज तुम्ही पाच लाखाचा प्लॉट दहा लाख सांगणार उद्या, कारण मी सांगतोय आज, मी स्वतः सांगतोय आज.
बिलकुल बिलकुल. आणि बघायला गेलं तुम्हाला इकडं सिव्हिल स्कोर वगैरेची आणि व्याजची काही गरज नाहीये. आम्ही तुमचा सिव्हिल स्कोर किंवा आधार कार्डचा काही चेक पण करत नाही, आम्ही असंच देऊन टाकतो तुम्हाला, म्हणजे एक विश्वास. आणि
काशिमभाई, बँकेकडून जरी दोन लाख रुपये घेतलं मी, मी स्वतः घेतलेले आहे, तर ह्या महिन्यामध्ये हप्ता नाही भरला तर त्याला ड्यूज लागतंय. किती लागतात?
बिलकुल
जवळपास दोन्ही कोण दोन्ही कोण बावीसशे रुपये खर्च जातो माझा तिथं व्याजाचा एक महिन्याचा. तर तुम्हाला कदाचित लग्न आहे, हॉस्पिटलचा काही तुम्हाला इमर्जन्सी खर्च झालेला आहे, त्यावेळेस तुम्ही यांना फोन करून सांगू शकता की शाहिद भाई ह्या महिन्यामध्ये ऍडजस्ट करून घ्या एवढ्यासाठी, आम्ही पुढल्या महिन्यामध्ये कव्हर करू. तर तुमचं ते डेव्हलपर ऐकायला तयार आहे, बँक ऐकणार नाही, हे लक्षात ठेवा.
बिलकुल. मंडळी, मी तुम्हाला सांगतो बघा, हे सगळं झालं आपलं. राहिला इकडं विकण्याचा तर आपल्याकडे चार लाख तीस हजार, कासारी फाटा तीन किलोमीटर. ओके, लक्ष लक्ष देऊन आहे का. मग त्यानंतर पाच लाख ऐंशी हजाराचं प्लॉट आहे, थोडेच प्लॉट राहिलेले पाच लाख ऐंशी वाले कॉर्नर प्लॉट आहे. आणि डायरेक्टली कॅशमध्ये घेतले हे दोन्ही प्लॉट तर तिकडे डिस्काउंट भेटू भेटू शकतो. आणि दोन्हीकडे तुम्ही फिफ्टी फिफ्टी डाऊन पेमेंट करू शकता. खरेदी खत सात बारा तुमचा होणार आहे. प्लस तुम्हाला बघायला गेलं तर भरपूर अशा गोष्टी भविष्यामध्ये तिकडे येणार आहे. पण आज या साईडला लोकवस्ती नाही, लोक बनवू राहिलेले घर, पण एवढा समाधान आहे की एम I D C परिसर आहे आणि आज नाही तर उद्या तिकडं लोकवस्ती होणारच आहे. तर तुम्ही
दोन वर्षामध्ये तुमचं पेमेंट नील होईपर्यंत पन्नास टक्के वस्ती होणार आहे तिथं, पन्नास टक्के वस्ती होणार.
बिलकुल बिलकुल
आता ऑलरेडी बांधकाम चालू आहे.
बिलकुल. म्हणजे नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, ह्यांना संपर्क करा. माझा फोर डबल नाईन शेवटी आहे, तो पण नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला. मेसेज करायचं चार लाख तीस किंवा पाच लाख ऐंशी. विश्वास ठेवा, भरोसा ठेवा, लवकरात लवकर या. हे शब्द बोलून मी इथं आपलं लाईव्ह जे आहे इथं संपणार आहे. तर मी बघायला गेलं अशा भरपूर प्रॉपर्टी आणि अशी भरपूर माहिती आपल्या या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर येतच राहते. आणि सबस्क्राईब नावाचा जे बटन आहे ते नाही दाबलं असाल तर ते सबस्क्राईब तुम्ही चॅनलला करू शकतात. आणि बरेचसे लोकांचे मेसेज बी आलेले दिसतात मला, तर तुम्ही व्हॉट्सअपला संपर्क करा आम्हाला. मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. किती?